प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी, आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर विधानसभा क्षेत्रामध्ये. इथे आपल्यासोबत आहे राजेंद्रजी वैद्य, यांच्याशी आपण जाणून घेऊ की नेमकं कशा प्रकारचं समीकरण येणाऱ्या या विधानसभा निवडणुकीला असणार आहे. राजेंद्र वैद्यजी हे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आहेत आणि चंद्रपूर जिल्ह्याचे, आपण त्यांच्याशी संवाद करताय. सर नमस्कार.
नमस्कार.
सर मला सांगा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नेमकं बल्लारपूर विधानसभा क्षेत्र नावाजलेलं क्षेत्र आहे, कशा प्रकारचं समीकरण येणाऱ्या वेळेत राहणार आहे?
चंद्रपूर जिल्ह्यात एकंदर 6 जागा आहे, 6 विधानसभा क्षेत्र आहे. ते 3 ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहे, 3 जागेंवर चंद्रपुरात अपक्ष आणि बल्लारपूर आणि चिमूरमध्ये भाजपचे आमदार आहे. आमची मागणी आहे की बल्लारपूर विधानसभा क्षेत्र हे मागील 40 वर्षांपासून काँग्रेस पक्ष सतत लढत आहे आणि पराभूत होत आहे. त्यामुळे या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अदलाबदल झाली पाहिजे. पराभूत होणारे मतदारसंघ हे अदलाबदल झाले पाहिजे, राष्ट्रवादीला इथे संधी मिळाली पाहिजे. 2009 आणि 19मध्ये आघाडी झाली काँग्रेस राष्ट्रवादीची, या जिल्ह्याला एकही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला संधी मिळाली नाही एकाही विधानसभेत. त्यामुळे यावेळेस आता समीकरण बदललेलं आहे. महायुती किंवा महायुती विरुद्ध इंडिया आघाडी अशी ही फाईट आहे. त्यामुळे शिवसेनेला आणि राष्ट्रवादीला किमान एक एक जागा या जिल्ह्यामध्ये मिळेल असा आम्हाला विश्वास आहे. तसं आम्ही पक्षश्रेष्ठींना सुद्धा कळवलं आहे की बल्लारपूर विधानसभा जिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष 1999मध्ये लढला होता, वेगवेगळे लढले तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी वेगळी लढली. 99मध्ये जवळपास 38,000 मतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या मतदारसंघात घेतला आहे. मी सुद्धा 2004मध्ये लोकसभा निवडणूक लढलो चंद्रपूर जिल्ह्यातनं आणि जवळपास 1.25 लाख मतदान घेतलं होतं. त्या 1.25 लाखामध्ये 25,000 मतदान हे या बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातून मी घेतलेलं आहे. बल्लारपूर विधानसभा क्षेत्र एक ग्रामीण क्षेत्र आणि औद्योगिकही आहे. चंद्रपूर तालुक्यातला भाग इथे पॉवर स्टेशन, कोळसा खाणी आणि बल्लारपूरला पेपर मिल आणि कोळसा खाणी असं मिक्स विधानसभा मतदारसंघ आहे. ग्रामीण भाग जास्त येतो आणि या भागामध्ये जास्तीत जास्त बहुजन समाज आहे. यावेळेस या ठिकाणी बहुजन समाजाचा चेहरा, एक चांगल्या प्रतिमेचा बहुजन उमेदवार जर महाआघाडीने दिला तर 100% जो निकाल लोकसभेत मिळाला तेवढाच रेकॉर्ड ब्रेक मतांनी सुधीर मुनगंटीवारांचा पराभव या मतदारसंघात होईल.
आपण सुद्धा बल्लारपूर विधानसभा क्षेत्रामधून इच्छुक उमेदवार आहात, तर काय कशा प्रकारची तयारी, कशा प्रकारची रणनीती, कशा प्रकारची मोर्चे बांधणी आपल्यातर्फे केली जाते?
बघा, बल्लारपूर विधानसभा क्षेत्रात एकंदर आता 6 बूथ वाढलेले आहेत, त्यामुळे 372च्या जवळपास या मतदारसंघात बूथ येतात आहे.
आम्ही मागच्या 20 दिवसांपासून बूथ नाही आहे, जास्त गाजावाजा न करता आमचे जे बूथ बांधणी आहे गावागावात 10 महिला, 10 युवक आणि 10 पॅरेंट, एकाच घरातला माणूस, त्याच्याच घरची बाई आणि त्यांचाच मुलगा हे एकाच कुटुंबातले त्या आमच्या पक्षाच्या त्या गावातल्या कार्यकारिणीत राहणार नाही. प्रत्येक युवक वेगळ्या करता, महिला वेगळ्या करती आणि पॅरेंटचा वेगळ्या करता, असे 30 कुटुंब आम्ही प्रत्येक गावागावात पक्षाचे बूथ बांधणीचा कार्यक्रम आमचा जो पडताळणी सुरू आहे, बांधणी झालेली आहे, प्रत्येक गावात आमच्या बैठका सुरू आहे. रोज संध्याकाळी, आता शेतीचा सीझन असल्यामुळे दिवसभर शेतात राहतात लोक, त्यामुळे संध्याकाळी 5 वाजेपासून तर रात्रीच्या 10-11 वाजेपर्यंत 6 ते 7 गावांमध्ये रोजचा आमचा हा कार्यक्रम सुरू आहे. पोंभुर्णा तालुक्यात आणि बल्लारपूर तालुक्यात हे आमचे कार्यक्रम सुरू आहे. आणि हे सगळं झाल्यावर मग पंचायत समिती सर्कल वाईज आम्ही बैठकांचं नियोजन करणार आहे. तोपर्यंत वरून हिरवी झेंडी आल्यानंतर काँग्रेस, शिवसेना ह्या सगळ्या स्थानिक गावात गाव पातळीवरच्या त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना त्याच्यात सामावून घेऊन पंचायत समिती सर्कल वाईज एक 400-500 लोकांच्या बैठका आणि मग जिल्हा परिषद सर्कल वाईज आणि मग तालुक्याचे आणि मग पवार साहेब आणि आदरणीय जयंत पाटील साहेब असतील किंवा पक्षाचे वरिष्ठ नेते असतील, सुप्रियाताई असतील, यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या मेळावे किंवा महाआघाडीचे मोठे नेते यांच्या उपस्थितीमध्ये या बल्लारपूर विधानसभेत गावनगाव, तसं तर मी पिंजून काढलेलंच आहे. लोकसभेच्या निमित्ताने तो दरवर्षी विधानसभा तिथून लढायची आहे म्हणून प्रत्येक गावात मी गेलेलो आहे, प्रत्येक गावात आमचं संघटन आहे. आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीत जवळ 20 ते 25 हजार लोकांचा मेळावा मूलमध्ये घेतला. कोणत्याही पक्षाने ओपन स्टेडियममध्ये मूलला प्रोग्राम घेतला नाही, आम्ही घेतोय.
आता जर बोलायला गेलं की विधानसभा निवडणुकीच्या वेळेला जी जनता आपल्याकडे आशेच्या नजरेने बघत आहे, त्या जनतेला काय एक प्रेमाचा संदेश आपला राहणार आहे?
बल्लारपूर विधानसभेतल्या युवकांसाठी सध्याचे विद्यमान जे काही 25, 30, 40 वर्षापासून आमदार निवडून येत आहे त्यांनी एकही उद्योग आणला नाही. शेतीवर आधारित उद्योग असो किंवा इथे खनिज संपत्ती भरपूर असल्यामुळे तसे त्याच्यावर आधारित उद्योग इथे आणणं माझं प्राधान्य राहणार आहे बल्लारपूर विधानसभा क्षेत्रात. आणि ग्रामीण भागामध्ये शेतीवर आधारित उद्योग, सिंचनाच्या सोयी, बारमाही वाहणाऱ्या नद्या या ठिकाणी आहे. बारमाही वाहणाऱ्या नद्यांचं पाणी अडवून शेतीला सिंचन कसं होईल या दृष्टीने छोटे छोटे सिंचन प्रकल्प त्या भागामध्ये उपसा सिंचन असतील किंवा कुठे एखादं छोटं धरण बांधता येत असेल तर त्या धरणाला माझं प्राधान्य राहणार आहे. त्याचप्रमाणे या तिन्ही चारही शहरांमध्ये चंद्रपूर जिल्हा हा औद्योगिक जिल्हा असल्यामुळे वाहतूक मोठ्या प्रमाणावर सिमेंट कोळशाची होत राहते, परंतु एकाही शहराला बायपास रस्ता आहे. आपण चंद्रपुरात आले असाल, चंद्रपूरच्या मधातून पूर्ण मोठमोठे ट्रक जातात आणि दरवर्षी चंद्रपूर, बल्लारपूर, मूल, राजुरा या भागामध्ये मोठमोठे ॲक्सिडेंट होतात आहे. अनेक लोक प्राण गमावतात, काही लोक अपंग होतात. तर ह्या शहरांना प्राधान्याने बायपास बनवण्याचा काम आणि पर्यावरण सगळ्यात मोठं चंद्रपूर परेशान आहे प्रदूषणामुळे. म्हणजे भारतातलं सर्वाधिक प्रदूषित शहर आणि जिल्हा हा चंद्रपूर आहे. तर प्रदूषणाच्या संदर्भात अजितदादा पवार मुख्यमंत्री असताना, उपमुख्यमंत्री असताना मी त्यांना एक प्रोजेक्ट दिला होता की चिमणीलेस पॉवर स्टेशन. माझ्याकडे ती पूर्ण त्याची टेक्नॉलॉजी तयार आहे. चिमणीलेस, चिमणीच नाही राहणार, याच्यातून कार्बन एमिशनही नाही होणार. चंद्रपूरच्या या पॉवर प्रोजेक्टमधून सगळ्यात जास्त प्रदूषण करणारा उद्योग, रोज 2 लाख टन कोळसा इथे जाळला जातो आणि तो कोळसा जाळायला याच ऑक्सिजन याच परिसरातलं, चंद्रपूर शहराच्या परिसरातलं घेतला जातो आणि तिथे कार्बन डायऑक्साईड सोडला जातो. तर कार्बन डायऑक्साईडच निघणार नाही, चिमणी राहणार नाही तर. त्यामुळे कार्बन कॅप्चर टेक्नॉलॉजीद्वारे इथे चिमणीलेस पॉवर स्टेशन ही गरज आहे. सगळ्यात जास्त प्रदूषण याच्यामुळे, त्यामुळे प्रदूषणावर नियंत्रण कसं आणता येईल त्याच्यासाठी काय यंत्रणा राबवावी लागेल त्यालाही माझं प्राधान्य राहणार.
धन्यवाद सर. आपण बघितलं आपल्यासोबत राजेंद्र वैद्यजी होते, यांनी सांगितलं कशा प्रकारे कोणकोणते विकास कार्य करायचं, त्यांचं नेमकं मनातलं ध्येय आहे आणि ते भविष्यात पूर्ण होईल. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.